विठ्ठल. हो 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 हो. बघा, आपल्या या चाललेल्या सेवेमध्ये लग्न सोहळा झाला आणि हे शाना म्हणतो, शिंगाडे महाराज म्हणला मला निवडून द्या, मला सरपंच होयाचं आहे, आमदार होयाचं आहे. घरी गेलो आणि मी इजार घालायची सोडून म्हणतो मालकिनीचा परकर गाठला. आता म्या गाठला, मी इलेक्शनला उभा राहिलो, हेच काय गेलं का? काय नाही. पण महाराज हे ना प्रत्येक पंचवार्षिकला पक्ष बदलतोय, प्रत्येक पंचवार्षिकला पक्ष बदलतो, एका पक्षात कधी निवडून आला नाही. आणि ह्याने विचार केला आणि मला म्हणला, शिंगाडे महाराज भजनात भारुडात काय राहिलं नाही, म्हणला आता राजकारणात डोकं घालतो ही शाना. आणि यानं अपक्ष म्हणून अर्ज भरला. मालकीन आली म्हणती बर का, ए मी लग्न केल्यापासून बघत्या कौतिक म्हणली, एका पक्षात जात कवा राहिली नाही, आता अपक्ष म्हणून अर्ज कशाला भरायला लागलाय? गड्यानं कुणाचं ऐकलं नाही. पंढरपूरला आला ना अर्ज भरला, अर्ज भरला. आता अर्ज भरून घरी जाईल का नाही? गडी पंढरपुरातच, इलेक्शन 15 दिवसावर. मी दररोज फोन करायचो, ए दिनकर तात्या गावचं मत काय आहे बघ, गाव लय शान नसतंय, उभा करते ती ना आडवा करते ती. नाही म्हणला शिंगाडे महाराज घेऊ नका, मी निवडून आली जमाय.
म्हणला म्हणला
अहो 4 दिवसावर इलेक्शन राहिलं, मी म्हणतोय दिनकर तात्या वातावरण कसं आहे, ए निवडून आल्या जमाय म्हणला. इलेक्शन उद्या आहे. मला फोन आला, म्हणला 10 पोती गुलालाची आणि एक टरक म्हणला फुलं घेऊन या हाराला. आम्ही म्हणलं तात्या बघ, हे म्हणला निवडून आल्या जमाय. गावानं आडवा केला सफाई,
बरा नदीला नेला नाही.
सफाई केला, गडी पाडला.
फुलात टाकून
15 दिवसात गड्याने पिशवी घेतली आणि घरी गेला. अंगणात गडी दिसल्या दिसल्या. मालकीन पळत घरात गेली आणि पंचारतीचं ताट गड्याला ववाळायला. ववळून घ्यावं का नाही? शाना काय म्हणतो माहित आहे का? अगं हे पंचारतीचं ताट कशाला आणलंय? मी आता पडलोय. ती म्हणली तुम्ही पडलाय म्हणून आणले नाही म्हणली, मी लगीन केल्यापासून बघते म्हणली, प्रत्येक पंचवार्षिकला पक्ष बदलताय, फक्त मला बदलू नका म्हणून म्हणली ही पंचारतीचं ताट आणले. या असला शान आहे.